यासाठी रेड हाऊस फाउंडेशन ही NGO जी संस्था आहे, ही 35,000 FD धारकांचे पैसे कसे मिळावेत, तर याच्यासाठी एक आम्ही प्रपोजल तयार केलेलं आहे. तर ते प्रपोजल काय आहे हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. यामध्ये DSKनी ज्या काही कंपन्या ज्या काढल्या, जवळजवळ 8 कंपन्या काढलेल्या आहेत, DSK Sons, DSK Associate, DSK Brothers आणि DSK यांनी जवळजवळ 8,522 कोटी 17 लाख गोळा केले आणि त्यातून ह्या सगळ्या जेवढ्या काही properties DSK DL company including Dream City ह्या सगळ्या त्यांनी ह्या FD होल्डरच्या पैशातून खरेदी केल्या. म्हणून आमचं आज उच्च न्यायालयामध्ये, ED कोर्टामध्ये सतत म्हणजे कुकडेसा वगैरे आम्ही जाऊन, तुळशी वगैरे, तर हे आम्ही सतत त्या ठिकाणी जाऊन म्हणजे की ही जी काही योजना आहे ती आम्ही आता तुम्हाला सादर करणार आहोत आणि त्या योजनेमधून लोकांचे FD होल्डरचे पैसे कसे मिळणार आहेत. तसं टोटल जर लायबिलिटीज पाहिल्या तर 2018च्या ह्या लायबिलिटीज ज्या आहेत त्या 3,253 करोडच्या आहेत. त्यामध्ये बँकांचे 1,400 करोड आहेत, 1,153 कोटी FD धारकांचे आहेत, 463 कोटी फ्लॅट बाहेरचे आहेत, 153 करोड टाटा फायनान्सचे आहेत, परत इन्कम टॅक्सचे आहेत, नंतर सेल टॅक्सचे आहेत. तर असे टोटल मिळून 2018ला हे 3,251 करोडचा म्हणजे हा घोटाळा हा म्हणजे FD होल्डरनी आणि यांनी तक्रारी केल्यामुळं हा घोटाळा उघडकीस झालेला आहे.
DSK प्रकरणामध्ये ज्या सर्वसामान्य माणसाला जे सहन करावं लागलेलं आहे, तर सगळ्यांना एकत्रित घेऊन न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना योग्य न्याय मिळावा याच्याकरता आदरणीय बिडकर सर, आदरणीय शंतनू कुकडे, आदरणीय मुनीरभाई आणि त्यांचे सर्व सहकार्य आणि या ठिकाणी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीनं मॅक्झिमम लोकांना कसा न्याय मिळेल याच्याकरता हा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे. आणि मला खात्री की या प्रयत्नातून इतके वर्ष चाललेला हा लढा निश्चितपणे ही मंडळी यशस्वी करतील.
व्हॉट्सअप ग्रुपवर बरेच काय काय निगेटिव्ह कमेंट्स आले, तर आम्हाला हे सगळे जे काय आजची परिस्थिती आहे ते स्पष्ट सगळ्यांना सांगायची आहे FD होल्डर्सला की जे हायकोर्टमध्ये चालू आहे ते चालू राहणार जोपर्यंत FD होल्डर्सला पैसे मिळत नाही तोपर्यंत. हो, आम्ही खूप म्हणजे वेगवेगळे मेथड्सनी आम्ही करत आहोत, पॉलिटिकली, सोशली, पोलीसच्या मार्गे, फायनान्शियली आम्ही आणि आम्ही डायरेक्ट, आमचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट पण आहे DSKशी. आमचे 2 मीटिंग ऑलरेडी झालेले आहेत आणि त्यांनी काय काय हे वचन दिले, पण आता ते परत मागास घेतले. पण आमची आशा आहे की त्यांना माहिती आहे की त्यांचे कोणचे पण प्रॉपर्टी रिलीज होऊ शकत नाही, तर त्यांना दुसरा काय पर्याय नाही आहे, आमच्याकडे यावंच लागेल, आज नाही तर उद्या. आणि जे काय सोल्युशन आहे ते आमच्या हातातच आहे. रेड हाऊस फाउंडेशन आहे खंबीर, आम्ही उभं राहिलेलो पब्लिकमध्ये. लोक आम्हाला प्रश्न विचारतायत, आम्ही उत्तर देतोय, आम्ही सगळं लिगली करतोय, ह्याच्यात काय 2 नंबरचं काय नाही आहे. आणि मीडिया आमच्याबरोबर आहे, प्रेस वगैरे, फोर्थ एस्टेट ज्याला म्हणतात. आणि जे सत्य आहे ते लोकांना कळावं, ते आमची हे आमचं चळवळ आहे. आणि पॉलिटिकली पण सुरुवातीला कोणत्याही पॉलिटिकल पार्टीनी सपोर्ट दिला नाही सुरुवातीला, पण आज राष्ट्रवादी पार्टी, अजितदादा गट आमच्याबरोबर आहे आणि पॉलिटिकली पण आम्ही प्रेशर टाकत आहोत. हायकोर्ट आहेच, आमच्याकडे बरेच ऑर्डर ऑलरेडी आलेले आहेत आणि DSKला कळून चुकलेलं आहे की जितके पण त्यांचे वकील आहे, त्याचे प्रयत्न त्यांचे सगळे व्यर्थ जाणार आहे. फक्त आता अवकाश आहे थोडं आणि आम्हाला निश्चित रिझल्ट मिळणार आहे, ते मी तुम्हाला खात्री देतो. फायनान्शियली पण आम्ही सगळे कॅल्क्युलेशन्स केलेले आहे, कोणाला किती द्यायचे व्याजसहित सगळं ऑलरेडी आमच्याकडे तयार आहे. बँकवाले आहे आपल्याकडे, बिल्डर्स आलेले आहेत, मीटिंग्स चालू आहे, रोज काय ना काय डेव्हलपमेंट्स होत आहेत. तर तुम्हाला लवकर काही खुशखबरी देणार तशी आमची इच्छा आहे आणि तुम्ही आशा सोडू नका, तेवढंच मी तुम्हाला निरोप.